मित्रांनो नमस्कार. बांधकाम कामगार योजना. तर मित्रांनो, तुम्ही बांधकाम मजूर आहात आणि तुम्हाला अद्यापर्यंत सेफ्टी किट गृहोपयोगी संच मिळाला का? कारण मित्रांनो, आता जर गृहोपयोगी संच घ्यायचा असेल तर तुम्हाला बांधकाम कामगार योजनेची जी केलेली नोंदणी आहे ही रिन्युअल सुद्धा असणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण एक महत्त्वाचा व्हिडिओ बनवला होता. त्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये बरेच बांधकाम मंडळी यांनी कमेंट केली आहे की सर, आम्ही बांधकाम कामगार योजनेसाठी रिन्यूअलसाठी अर्ज केला आहे, परंतु आमचा अर्ज हा एक नाही, दोन नाही, तर तीन तीन वेळेस हा अर्ज रिजेक्ट झाला आहे. तर हे रिजेक्ट होण्याचं कारण काय आहे? मित्रांनो, कधी याचा तुम्ही फॉलोअप घेतला का? तर तुमचा अर्ज हा रिजेक्ट वारंवार का होत आहे किंवा यासाठी उपाययोजना काय करायची आहे? मित्रांनो, A to Z माहिती आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आज पाहणार आहे. तर हा व्हिडिओ मित्रांनो शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओमध्ये जे जी प्रोसेस सांगितली आहे ते प्रोसेस जर तुम्ही फॉलो केली तर तुमचा अर्ज हा कधीच रिजेक्ट होणार नाही. तर मित्रांनो, या व्हिडिओला सुरुवात करण्याआधी तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असाल आणि तुम्ही बांधकाम मजूर आहात आणि मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वप्रथम चॅनल सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला नक्कीच प्रेस करायचा आहे. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट माहिती मित्रांनो तुम्हाला भेटत राहतात. तर मित्रांनो, चला करूया या व्हिडिओला सुरुवात. तर मित्रांनो, राज्य सरकारने बांधकाम कामगार ही योजना 2011 पासून सुरू केली आहे. या योजनेमार्फत विविध प्रकारच्या कल्याणकारी योजनेचा लाभ बांधकाम मंडळी यांना दिला जातो. त्याचबरोबर मित्रांनो, या अगोदर सेफ्टी किटच्या अगोदर मित्रांनो बांधकाम मजूर यांना 5000 रुपयाची मदत मिळत होती. तर ती 5000ची मदत बंद करून त्यांनी आता बांधकाम मजूर यांना सेफ्टी किट वाटपास सुरुवात केली. त्याचबरोबर आता सेफ्टी किट बंद करून जोही गृहोपयोगी संच आहे या संचामध्ये जवळपास 32 प्रकारचे भांडे मित्रांनो त्यांना भेटत आहे. तर या भांड्यासाठी आपली फाईल ही रिन्युअल असणं गरजेचे आहे. तर मित्रांनो, तुम्ही याचा फॉलोअप जर घेतला तर तुम्हाला कदाचित हा मेसेज आला असेल की तुमचं 90 दिवसाचं प्रमाणपत्र व्यवस्थित नाही. त्याचबरोबर बांधकाम कामगार जे 90 दिवसाचं प्रमाणपत्र तुम्हाला मिळालं आहे, ग्रामसेवकचा सही शिक्का हा एडिट केलेला आहे किंवा जावक क्रमांक हा चुकीचा आहे, असे मेसेज मित्रांनो बऱ्याच मंडळींना आले आहेत. तर यावर उपाययोजना म्हणून मित्रांनो बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडून मित्रांनो एक फॉर्मेट सुद्धा आला आहे. ते फॉर्मेट मित्रांनो तुम्हाला मिळून जाईल. तुम्ही जे 90 दिवसाचं प्रमाणपत्र ज्यावेळेस तुम्ही रिन्यूसाठी अर्ज केला आहे, 90 दिवसाच्या प्रमाणपत्रासोबत ते फॉर्मेट मित्रांनो तुम्हाला अपलोड करायचं आहे. ते फॉर्मेट अपलोड केल्यावर तुमचा अर्ज हा रिजेक्ट होणार नाही. मग तुम्ही म्हणत असाल की हा फॉर्मेट आपल्याला कुठं मिळेल, तर मित्रांनो हा फॉर्मेट मी तुम्हाला देईल. तुम्हाला जर फॉर्मेट घ्यायचा असेल तर मी स्क्रीनवर व्हॉट्सअप नंबर सुद्धा दिला आहे. या व्हॉट्सअप नंबरवर तुम्ही कॉल करून फॉर्मेट तुम्ही घरबसल्या सुद्धा मित्रांनो मिळवू शकता. फॉर्मेट एकदम सोपा आहे, तुम्हाला व्यवस्थित सुव्यवस्थितपणे मित्रांनो हा फॉर्मेट भरून जाईल. आणि हा फॉर्मेट भरून घेतल्यावर तुमचे जे तलाठी कार्य सॉरी तुमचं जे ग्रामपंचायत कार्यालय आहे किंवा नगर परिषद आहे, ज्या ठिकाणाहून तुम्ही 90 दिवसाचं प्रमाणपत्र घेतलं आहे त्या प्रमाणपत्रावर त्याच अधिकाऱ्याचा पुन्हा सही शिक्का घ्यायचा आहे. सही शिक्का घेऊन त्या 90 दिवसाच्या प्रमाणपत्रासोबत मित्रांनो रिन्यू करते वेळेस तुम्हाला अपलोड करायचा आहे. अपलोड केल्यानंतर जवळपास 4 ते 5 दिवसानंतर तुमची फाईल मित्रांनो ही मंजूर झालेली असेल.
मंजूर झाल्यानंतर त्या ठिकाणी तुम्ही ऑनलाईन चलन सुद्धा करू शकता किंवा बांधकाम कार्यालय यांच्याकडून तुमची जी चलन केलेली पावती आहे ती सुद्धा घेऊ शकता. ते पावतीच्या 2 प्रतिमध्ये झेरॉक्स, आधार कार्डच्या 2 प्रतिमध्ये झेरॉक्स, राशन कार्डच्या 2 प्रतिमध्ये झेरॉक्स आणि मित्रांनो जो गृहोपयोगी संच घ्यायचा आहे त्यासाठी लागणारा अर्ज हे संपूर्ण कागदपत्र व्यवस्थित भरून तुम्हाला बांधकाम कामगार कार्यालयात मित्रांनो हजर करायचे आहे. हजर केल्यानंतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडून तुमच्या अर्जाची छाननी केली जाईल आणि तुमच्या अर्जावर त्या ठिकाणी शिक्का दिला जाईल आणि जोही शिक्का त्या ठिकाणी दिलेला असेल, ज्या ठिकाणी गव्हर्नमेंटचे कॅम्प असेल ते कॅम्प थ्रू तुम्हाला गृहोपयोगी संच घ्यायचा आहे. गृहोपयोगी संचाचा मित्रांनो तुम्हाला 1 रुपया भरण्याची गरज नाही, त्यामुळे कुठल्याही एजंटला बळी सुद्धा पडू नका आणि गृहोपयोगी संच हा तुम्हाला बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडून मित्रांनो फ्रीमध्ये मिळत राहील. तर अशा प्रकारे ही संपूर्ण प्रोसेस मित्रांनो तुम्ही जर फॉलो केली तर तुमचा अर्ज हा कधीच रिजेक्ट होणार नाही. तुम्हाला अर्ज घ्यायचा असेल तर मित्रांनो स्क्रीनवर मोबाईल नंबर दिला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करून अर्ज हा घरबसल्या तुमच्या व्हॉट्सअपवर तुम्ही मिळू शकता. तर मित्रांनो आशा करतो व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करायचा आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला प्रेस करायचा आहे आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त कामगारांपर्यंत मित्रांनो शेअर करायचा आहे, जेणेकरून त्यांना सुद्धा गृहोपयोगी संच मित्रांनो मिळत राहील. त्याचबरोबर मित्रांनो बीटीजी नावाची जी वेबसाईट आहे या वेबसाईट आपण काम सुरू केलं आहे. त्या वेबसाईटवर तुम्ही फक्त 1500 रुपये गुंतवणूक करून तुम्ही महिन्याकाठी 30 ते 40 हजार रुपये मित्रांनो कमवू शकता, तेही घर बसल्या. तुम्हाला त्याचं रजिस्ट्रेशन करायचं असेल त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, त्या लिंकवर क्लिक करून व्हॉट्सअपवर तुम्ही संपर्क करून तुमचं संपूर्ण रजिस्ट्रेशन हे फ्रीमध्ये करायचं आहे. तर मित्रांनो आठ पहा एका नवीन योजनेची तोपर्यंत थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.